आहे हे माझ्या लक्षात आलं. आणि जेव्हा मी आवाज उठवला तर त्यांनी ते काही अंशतः मान्य केलं, पण माझ्या लक्षात आलं की मार्केटमध्ये संचालक, सभापती हे फक्त नावानं आहेत, त्याच्यात मुख्य हुकूमत, दादागिरी ही सगळी आमदाराची आहे. आणि आमदाराने ते मान्य केलं नाही. एका कुठेतरी आमदार बोलताना म्हटला होता म्हणे की मी भाजीपाला विकायचो, भाजीपाला विकता विकता आमदार झालो. अरे बाबा, आपण जर भाजीपाला विकत होतो तर आपल्याला एवढी तर अक्कल पाहिजे की मार्केट किती वाजता उघडायला पाहिजे. आणि एका डॉक्टरला त्याची डॉक्टरकी करता करता मार्केटचं इलेक्शन लढावं लागलं, मार्केटमध्ये निवडून यावं लागलं आणि तेव्हा तुम्ही निर्णय घ्याल, याचा अर्थ तुम्ही डॉक्टरसाठी रस्ता मोकळा करताय की डॉक्टर तू तुझं डॉक्टरकी करता करता आमदारकी लढ, आमदारकीची निवडणूक जिंक, आमदार बन आणि आमदार बनल्यानंतर Pachora आणि भडगाव विधानसभेचं कल्याण कर. तर असा म्हणजे जे निराशेचं राजकारण होतं त्याच्यातनं जी प्रेरणा भेटली त्या प्रेरणेतनं आपण पुढे राजकारण घेऊन चाललोय. आणि आज आम्ही काल तीन ठिकाणी ज्या सभा घेतल्या त्याच्यामध्ये असं होतं की प्रत्येक छोट्या गावामध्ये दहा दहा ठिकाणी पार्ट्या चालू आहेत. एका गावात दहा ठिकाणी पार्ट्या, म्हणजे तुम्ही विचार करा, आपली पिढी, आपली जी तरुण पिढी आहे, आपला जो समाज आहे हा किती बर्बाद करायचं काम चालू आहे. आणि एक महिला उमेदवार आहे, ती म्हणते की पहिली महिला आमदार करा भडगाव पाचोऱ्यामध्ये, पण त्या महिलेला कळायला पाहिजे की ज्या पण आपल्या मतदारसंघातल्या महिला आहेत त्यांचं दुःख काय आहे. सगळ्या महिलांचं दुःख आहे म्हणजे पोटाला त्यांना भाकर भेटली नाही तरी चालेल, चांगली साडी नसली तरी चालेल, घरात काही संपत्ती कमी जास्त असली तरी चालेल, पण आपला नवरा हा शुद्धीवर असायला पाहिजे, व्यसनाधीन नको व्हायला पाहिजे. आपला नवरा शुद्धीवर असायला पाहिजे, व्यसनाधीन व्हायला नको. आणि व्यसनाच्या चक्करमध्ये सगळं त्याची पुढची पिढी बरबाद, तो बरबाद, तो मेल्यानंतर तरुण स्त्री विधवा होणे आणि त्याच्या आईबाप त्यांच्या पोरांना ती कोणाचं नाव लावेल, अशी परिस्थिती उद्भवायला नको. ही मतदारसंघातल्या प्रत्येक स्त्रीची इच्छा आहे. आणि ही पहिली उमेदवार, जी पहिली महिला उमेदवार स्वतःला म्हणून घेते, या पार्ट्यांमध्ये सर्वात जास्त संख्या हिची आहे. तर आपल्या बापाने जी पा राजकारणातनं पैसा कमवला, एक छोटी कंपनी मोठी केली, ती मल्टीनॅशनल केली, आणि तो पैसा तुम्ही आमच्या समाजाला, आमच्या मतदारसंघातील तरुणांना तुम्ही बर्बाद करण्यासाठी वापरताय. वीस तारखेनंतर त्यांना जे व्यसन लागेल ते व्यसन त्यांना एका दरीमध्ये घेऊन जाईल आणि तुम्ही समाज बर्बाद करा आणि तुमची कंपनी वाढवत राहा. तुमची जी भावंकी आहे तिला तुम्ही नोकरीला ठेवा, त्याला कामधंद्याला लावा, त्यांना पैसेवाले बनवा आणि ज्या उरलेल्या भावंकी आहे, जे उरलेले समाज आहे, तुम्ही त्याला व्यसनाधीन करा, त्यांना दुबळा करा. त्यांना जर कोणी मोठं होत असेल त्यांच्या योजना बंद करा. मोठं कोणाचं हॉस्पिटल चालत असेल तर तुम्ही मुख्यमंत्र्याला पत्र द्या की याची योजना बंद पाडा. याचा अर्थ फक्त सर्व समाज हे तुम्हाला चटाया आणि खुर्च्या उचलणे याच्यासाठीच तुम्ही ठेवले असं तुम्हाला वाटतं.
पण आता ही जी परिवर्तनाची नांदी आहे याच्यामध्ये तुमच्या गोष्टी जनता खपवून घेणार नाही. जनता आता सुज्ञ झाली आणि जे थोडंफार जनतेमध्ये काही अभ्यास नव्हता, काही माहिती नव्हती, ती माहिती मी या पूर्ण प्रचाराच्या गेल्या वीस दिवसात महिन्यामध्ये पूर्ण केली आहे. भडगाव Pachora विधानसभेच्या या निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये मी तुम्हाला चॅलेंज करून सांगतो, जेवढा नीलकंठ पाटील पायी चालला तेवढा कोणाची हिंमत झाली नसेल तेवढी पायी चालायची. जेव्हा लोकांचे पाया पडून जितके मी आशीर्वाद घेतले त्याच्या पंचवीस टक्के पण यांनी आशीर्वाद घेतले नाही, तर त्याच्यामुळे आपण निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेष आहे. फक्त काय आहे की आपलं जे समर्थन आहे म्हणजे सज्जन शक्ती माझ्या पाठीमागे, पक्ष कुठलाही असो, सगळ्या पक्षाचे लोक हे डॉक्टरच्या संपर्कात आहे, डॉक्टरच्या संपर्कात असून ते त्यांचं भूमिगत काम करताय. जसं एखादा बर्फ पाण्यामध्ये ठेवलेला राहतो तर नव्वद टक्के पाण्या बर्फाचा भाग हा पाण्यात बुडलेला असतो. आपल्याला वाटतं की बर्फाचा तुकडा वर छोटासा आहे, पण याला जे आपण म्हणतो की आईसबर्ग फेनॉमेनॉन, दहा टक्के बर्फ वर दिसतो पण नव्वद टक्के भाग हा पाण्यात बुडलेला असतो. त्याप्रमाणे आज जे माझ्यासमोर दिसतंय ते फक्त माझी दहा टक्के शक्ती आहे, जी सुप्त शक्ती आहे, जी सज्जन शक्ती आहे ती सगळी माझ्याबरोबर आहे आणि ती नव्वद टक्केपेक्षा जास्त आहे. तर अशा प्रकारे या रणधुमाळीमध्ये आपण जे काम केलं आतापर्यंत, आपण आरोग्य सेवा, सामाजिक आणि शेतकऱ्यांसाठी जे कामं केली त्याची पावती म्हणून आणि जी परिवर्तनाची लाट आहे, हा जो परिवारवाद आहे, एका कुटुंबातच दोघं तिकीटं म्हणजे सगळे समाज डावलून एकाच घरात धनुष्यबाण आणि एकाच घरात मशाल असे दोघं तिकीटं देऊन जे वातावरण खराब झालंय, तो जो लोकांचा आक्रोश आहे तो आपल्या या मतदानात लोक दाखवतील. आणि हा परिवारवाद, गुंडगिरी आणि जी भ्रष्टाचाराची जी उपाडी आली आहे ती सगळं थांबवण्यासाठी आपण हातामध्ये बॅट घेतली आणि बॅटेने आपण हे सगळं बाउंड्रीच्या बाहेर पाठवण्यासाठी सज्ज आहोत. बॅट ही जी आपण बघितलं की प्रभू रामचंद्रांचा भक्त हनुमान, हनुमानाची जी गदा होती ती गदा चिन्ह तर निवडणूक आयोगाकडे नव्हतं, पण ही बॅट गदेसारखी दिसते, त्याच्यामुळे आपण ही बॅट हातात घेतली आहे. तर दिसताना जरी ती बॅट असेल पण ती प्रभू रामचंद्र यांचा रामभक्त हनुमान, त्या हनुमानाचा तो गदा आहे आणि हा गदा आपण सर्वांवर चालू आणि अधर्माचा नाश करून धर्माचं राज्य आणि रामराज्य स्वराज्य आपण भडगाव Pachora विधानसभेमध्ये येत्या चोवीस तारखेला आणू. जेव्हा आपण म्हटलो की आपण हिंदुत्वासाठी राजकारण करतो, याचाच अर्थ काय तर आपल्या प्रचार फेरीमध्ये कधी हिरवा झेंडा फडकला नाही किंवा आपण कधी आपल्या गाडीला हिरवा झेंडा फडकू दिला नाही. आणि या हिरव्या झेंड्यांची फडफड जर आपल्याला बंद करायची असेल आणि जर भगव्याला आपल्याला सुदृढ करायचं असेल, भगव्याची ताकद वाढवायची असेल तर एवढ्या उमेदवारांमध्ये फक्त नीलकंठ पाटील हा एकच शिल्लक आहे, हे तुम्हाला मी लक्षात आणून देऊ इच्छितो. आणि तुम्ही जास्तीत जास्त आपल्याला मतदान करा आणि आपलं रामराज्य कसं येईल यासाठी प्रयत्न करा.
आपण बघितलं की हिंदुत्वाचा जो त्रास आहे, जो विधानसभेत आपण बघितलं, प्रत्येक म्हणजे भडगाव पाचोऱ्यात जे फळ विक्रेते आहेत त्याच्यामध्ये हिंदूंना नव्वद टक्के सुद्धा स्थान नाही. फक्त दोन चार टक्के पाच टक्के हिंदू फक्त आज कुठला व्यवसाय करण्यामध्ये सक्षम दिसत आहेत. त्यांना सहाय्य मिळत नाही किंवा त्यांची दडपशाही होते आणि त्यांना इतर लोक जगू देत नाही. त्याचप्रमाणे जसं भूमी जिहाद आहे, जिथं जिथं हिंदू वस्त्या होत्या तीस चाळीस वर्षापूर्वी जेव्हा हिंदू वस्त्या होत्या तिथं आज हिंदू वस्त्या संपल्या आहे. एका कोपऱ्याला हिंदू वस्ती संपत चालली आहे. हे जे दिसते हे हा जिहादचा प्रकार आहे, हा योगायोग नाही आहे. तर याला भूमी जिहाद म्हणतात. हा भूमी जिहाद हा पाचोऱ्यामध्ये खूप जोरात चालू आहे, पण हा बाकी हिंदू समाज झोपले असल्यामुळे बाकीच्या कोणाच्या लक्ष देत नाही. पण माझ्या लक्षात आला आणि ते कुठेतरी थांबायला पाहिजे, यासाठी आपण हा झेंडा घेऊन बसलो. त्याचप्रमाणे आपण बघितलं की लव जिहाद, एका उच्चभ्रू समाज एका उच्चभ्रू समाजाची एक मुलगी मागच्याच वर्षी लव जिहादचा शिकार झाली. असे बरेच प्रकरण होत आहे. उच्चभ्रू समाजाचे रेट ठरले, जेवढा हिंदू मोठा समाज असेल, उच्चभ्रू असेल, तेवढा जास्त पैसा त्या आतंकवाद्यांना दिला जातो आणि त्या पैशाच्या बोलीवर त्या हिंदू मुली फसवणं, हिंदू मुली फसवल्यानंतर तिला एक तर धर्मांतरित करणं किंवा तिला वेश्या बनण्यासाठी भाग पाडणं आणि तिच्यापासून जे अपत्य तयार होतील त्यांना इस्लामीकरण कसं होईल यासाठी खूप मोठ्या प्रमाणात षडयंत्र चालू आहे. हे आपल्याला काहीच माहिती नसतं आणि या गोष्टी सगळ्या थांबायला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आपण जर भडगाव Pachora तालुक्यात बघितलं, बत्तीस गावं असे आहेत जिथं तडवी समाज हा हिंदू आणि मुस्लिम यांच्या उंबरठ्यावर उभा आहे. म्हणजे आपली नेमकी संस्कृती काय होती, आपण दिनचर्या कशी आखायला पाहिजे, आपण लग्न कसं लावायला पाहिजे, आपण कोणत्या देवाला भजायला पाहिजे, हा सगळा त्यांच्यामध्ये जो गोंधळ आहे हा गोंधळ थांबवण्यासाठी इथं हिंदुत्ववादी आमदार निवडून यायची अत्यंत गरज आहे. भलेही सत्ता येवो ना येवो, पुढे काही होईल नाही होईल, पण नीलकंठ पाटील जर एकदा आमदार झाला तर हिंदुत्वाची जी चळवळ आहे, हिंदुत्वाचा जो ज्या हिंदुत्वाला अडचणी आल्या आहे त्या सगळ्या अडचणी आपण दूर करू आणि एका टर्ममध्ये आपण हिंदुत्व इथं एकदम सक्षमपणे उभं करू की जेणेकरून आपल्याला दुसरी टर्म लढायची पण गरज पडणार नाही, असा मी निश्चय घेऊन मी या रणांगणात उतरलो आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आपण बघितलं की प्रभू रामचंद्रांचं मंदिर मागच्या वर्षी त्याची प्राणप्रतिष्ठा झाली. बऱ्याच जणांना इतिहास माहिती नसतो. प्रभू रामचंद्राचं मंदिर जे अयोध्येत मूळ मंदिर तोडलं गेलं होतं ते आणि दुसरं मंदिर आता जे तयार झालं, नरेंद्र मोदींनी जे मंदिराचं प्राणप्रतिष्ठा याच्यामध्ये सोहळ्यामध्ये सहभाग घेतला आणि त्यांच्या सहकार्यांचे मंदिर बनत गेलं. या मंदिरासाठी पाचशे वर्षे लागली.
म्हणजे देश हिंदूंचा, परमेश्वर हिंदूंचा, सरकार हिंदूंचं, मंदिर हिंदूंचं, जागा हिंदूंची, तरी मंदिराला पाचशे वर्ष लागतात. याचा अर्थ हिंदू किती धोक्यात आहे, हिंदुत्व किती धोक्यात आहे, याचं एक हे ज्वलंत उदाहरण आहे. तर अशा ज्या गोष्टी छोट्या मोठ्या लहान गोष्टी या ज्या परिसरात दिसत आहेत, बऱ्याच गोष्टी इथं बोलायला पण थोड्या अवघड होतील. अशा ज्या सगळ्या गोष्टी आहेत या गोष्टी कशा थांबतील आणि आपला हिंदुत्वाचा जागर कसा होईल याच्यासाठी आणि शेतकरी कसा टिकेल या दोन मुद्द्यांचा एजेंडा आपण घेऊन पुढे चालतोय. शेतकऱ्यांसाठी करायचं आपण म्हटलं तर आज आपण बघितलं की एकोणीस छोट्या मोठ्या नद्या आहेत, तर त्या प्रत्येक नदीवर दोन किलोमीटरवर पाण्याचे आपण बंधारे बांधू, ते बंधारे पाणी अडवतील आणि जमिनीत पाण्याची लेवल वाढेल. पंचवीस वर्षापूर्वी जशी आपली बागायती शेती होती तशी सगळं शेती सुजलाम सुफलाम कशी होईल हे आपण धोरण पा मनाशी बाळगून शेतकऱ्यांसाठी काम करू. त्याचप्रमाणे जे शेतकऱ्याचं उत्पन्न आहे त्याचप्रमाणे जो शेतीमाल येतो त्या शेतीमालावर प्रक्रिया उद्योग करून, म्हणजे आपण जर बघितलं की निंबूसारखं पीक शेतकरी उपटून टाकतोय की परवडत नाही म्हणून, पण निंबूवर जर आपण प्रक्रिया उद्योग केली तर निंबू याचं निंबूचं साल साल त्याचं रस म्हणजे पावसाळ्यात जरी त्याचा रस काढलेला असला तरी तो उन्हाळ्यात ज्यूस बनवण्यासाठी कामात येऊ शकतो. त्याच्या बिया, त्याचा सगळा कोथा, म्हणजे प्रत्येक गोष्ट निंबूच्या उत्पन्नापासून आपण त्याचा फायदा करू शकतो. अशा प्रकारे जे पण आपले पिकं आहेत म्हणजे मका, केळी, मोसंबी हे जे पण पिकं आहेत त्याच्यावर जर प्रक्रिया उद्योग केली तर शेतकऱ्याचा जे आज आर्थिक जो फायदा आहे तो दहा पट आणि वीस पट त्याचा फायदा वाढू शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण फार्मा प्रोड्युसर कंपन्या तयार करू. प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये पाच कंपन्या बनतील, ज्याचे मालक शेतकरी राहतील आणि चालक सुद्धा शेतकरी राहील. आपण बघितलं की आपल्या विधानसभेमध्ये एकाच कुटुंबात कंपन्या वाढल्या, त्यांची कंपनी मल्टीनॅशनल झाली, भारताच्या बाहेर त्यांची कंपनी गेली, पण आपले शेतकरी जिथल्या तिथंच राहिले, किंबहुना कर्जबाजारी झाले. तर हे शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारवण्यासाठी शेतकऱ्यांना आपण स्वयंभू बनवू आणि या ज्या कंपन्या बनतील या कंपन्याचे शेअर होल्डर म्हणजे भागीदार भागीदार हे शेतकरी राहतील आणि जास्तीत जास्त सगळ्या शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल हे आपलं त्याच्यात धोरण असेल. तरुणांसाठी आपल्या मुख्य तीन गोष्टी आहेत. तरुणांसाठी जे पोलीस प्रशिक्षण आणि मिलिटरीचं प्रशिक्षण आहे या प्रशिक्षण आपण आमदारमार्फत लावू आणि प्रत्येक भरतीच्या वेळेस त्यांना थिअरीचा पेपर म्हणा किंवा प्रॅक्टिकलसाठी आपण त्यांना मदत करू आणि त्यांना आपण ग्राउंड पुरवून देऊ, त्यांना जिम पुरवून देऊ, त्यांचा आपण पूर्ण ट्रेनिंग घेऊ, जेणेकरून आपल्या परिसरातील जो तरुण व्यसनाधीन झाला आहे आणि जो बेकार झाला आहे तो व्यसनापासून लांब आणि बेकारीपासून लांब आपण त्याला स्वतःच्या पायावर उभं करू आणि स्व जे आपलं राष्ट्र आहे आणि जो तालुका हा सुदृढ करण्यासाठी तरुणांना आपण पोलीस आणि मिलिटरीचं प्रशिक्षण देऊ आणि जास्तीत जास्त आपल्या परिसरातील पोलीस भरती आणि मिलिटरी भरती कशी होईल याच्यासाठी आपण काम करू. त्याचप्रमाणे तरुणांच्या रोजगारासाठी दर सहा महिन्याला रोजगार केंद्र, जे रोजगार शिबिर आपण लावू. आता आपण बघितलं की कोणी पण इलेक्शन जेव्हा लढायला येतो तेव्हा फक्त नावापुरतं रोजगार शिबिर लावलं जातं, त्यांच्या मुलाखती घेतात, इलेक्शन संपल्यावर कोणाला नोकरी लागत नाही आणि शे- आपला तरुण हा बेकारच फिरत राहतो. तर डॉक्टर पाटील नीलकंठ पाटील आमदार झाल्यावर म्हणजे कदाचित हा महाराष्ट्रातला पहिला आमदार असेल की दर सहा महिन्याला कोपऱ्यात कोपऱ्यात आम्ही तरुणांना शोधून शोधून त्यांना आम्ही आणू आणि त्यांना आपण त्याच्या शिबिरांमध्ये सहभाग करू आणि त्यांच्या कौशल्यानुसार, त्यांच्या क्षमतेनुसार, त्यांच्या बुद्धिमत्तेनुसार आपण त्यांना नोकऱ्या लावू आणि महाराष्ट्रभर, भारतभर किंवा किंबहुना भारताच्या बाहेर आपण त्यांना नोकऱ्या लावू आणि आपला जो तरुण आहे हा स्वतःच्या पायावर कसा उभा राहील आणि आपलं राष्ट्र कसं मजबूत बनेल या सगळ्या गोष्टींची आपण हा वैयक्तिक का खात्री करू. त्याचप्रमाणे आरोग्याचा विषय झाला तर आपण आता बघितलं की सरकारी दवाखान्यामध्ये ड्रेसिंगसुद्धा व्यवस्थित होत नाही असं आपल्या लक्षात आलं आहे. डॉक्टर नीलकंठ पाटील आमदार झाल्यावर महाराष्ट्रातलं हे सगळ्यात उत्तम उदाहरण असेल की भडगाव Pachora विधानसभेमध्ये प्रत्येक सरकारी दवाखान्यामध्ये डॉक्टर आणि नर्स हे चोवीस तास उपलब्ध राहतील आणि कुठं मेडिसिन सरकारी याच्यात नाही भेटलं पण भडगाव Pachorयात शंभर टक्के मेडिसिन भेटेल याची आपण पूर्ण खातरजमा करू. तर आरोग्य, शिक्षण, रोजगार, तरुण, स्त्री, महिला, बाल यांचं सगळ्यांचं कल्याण कसं होईल आणि हिंदुत्व टिकेल, शेतकरी जगेल यासाठी आपण आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण आणि आपल्या शरीराचा प्रत्येक कण आपण समर्पित करू. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की माझा जर पराभव झाला तर मी डॉक्टर की चोवीस तास करणार चोवीस तास करणार आहे, पण मी जर निवडून आलो तर माझं तन आणि मन हे पूर्ण समाजासाठी समर्पित राहील. तर त्याच्यामुळे तुमच्या हातात आहे की हिंदुत्व टिकावं, शेतकरी जगावा आणि आपला जो विधानसभा आहे ही समृद्ध कशी होईल यासाठी तुम्ही जास्तीत जास्त बहुमताने जास्तीत जास्त मत देऊन दहा नंबरचं बटन आहे आणि डॉक्टर नीलकंठ पाटीलला विजयी करा बॅट या चिन्हावर. आणि सगळ्यांचा मी आता निरोप घेतो आणि आपण आता चोवीस तारखेला विजयी यात्रेमध्येच भेटू. जय हिंद, जय भारत.